नमस्कार, माझं नाव मिलिंद खुडे. इथं आल्यावर फार छान वाटतं, एक निसर्गात आल्यासारखं वाटतं. जागा तर फार सुंदर निवडली आदरणीय देवेंद्रभाई शहांनी. आणि पहिल्यांदा जेव्हा मला या प्रोजेक्टबद्दलचं जुजबी माहिती मिळाली, पण त्यावेळेसच मला कळालं की फार सुंदर प्रोजेक्ट होणार आहे. त्यामुळं आणि त्यावेळेस त्यांनी कुठलीही माहिती फारशी दिलेली नव्हती, तरी पण मला एक अंदाज होता की हा प्रोजेक्ट हा मंचरच्या परिसरातला एक फार सुंदर प्रोजेक्ट होणार आहे. कारण की अर्थातच त्याच्या मागे जे कर्तेधर्ते आहेत ते आदरणीय देवेंद्रभाई शहा आहेत आणि ते जे काही डिलिव्हर करणार, जो काही प्रॉडक्ट देणार ते फारच सुंदर देणार याची मला खात्री होती. आणि आज मी इथं आल्यावर इथलं वातावरण पाहता, इथलं निसर्ग सौंदर्य पाहता फारच सुंदर वाटलं. आणि खरोखरच त्या प्रोजेक्टचं जे नाव आहे ऑरम, जो काही सूर्याची जी आभा आहे त्याचं तेज किंवा त्याची प्रसन्नता इथे जाणवती आहे, इथल्या जमिनीत जाणवती आहे. आणि मला खात्री आहे की हा मंचर परिसरातला हा अत्यंत सुंदर आणि चांगला प्रोजेक्ट होणार आहे. मी या निमित्ताने सगळ्यांना सांगेल की या प्रोजेक्टबद्दल तुम्ही या पहा आणि इथे तुम्ही स्वतः पाहून खात्री करून याला तर भरपूर प्रतिसाद मिळेलच, पण तुमचा सगळ्यांचा सहभाग नोंदवा, मी हे सगळ्यांना सांगू इच्छितो.